Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज सुट्टी असल्यामुळे आमचा थोडा लेटच मॉर्निंग झाली होती. म्हणजे तरी आठ सव्वा आठला मी उठले होते. त्याच्यानंतर थोडासा मोबाईलमध्ये टाईमपास झाल्यानंतर अंघोळ वगैरे झाली. त्याच्यानंतर मग लगेच ह्यांच्यासाठी नाश्ता केला आणि आराध्याना आदिराजला जायचं होतं साडेनऊला ट्युशनला. मग त्यांचं उरकून दिलं, आंघोळ वगैरे घालून दिली आणि त्यांना नाश्ता वगैरे देऊन पाठवलं ट्युशनला. आणि मग हे गेले, त्याच्यानंतर आम्ही दोघांनी नाश्ता केला, नंतर ह्यांचं उरकून हे गेले. तर ते गेल्यानंतर आता माझा नाश्ता वगैरे तर झाला आहे. पोहे गरम गरमच मला खायला आवडतात, परत थंड झाल्यावर नाही आवडत, त्यामुळं नाश्ता अगोदर करून घेतला आहे. आणि आता राहिलं होतं सगळं बाकीचं काम. तर आज शनिवार असल्यामुळे सगळं लेट हळूहळू चाललं आहे. तर लागले आता मी कामाला. पहिलं अंथरूण ठेवते बेडमध्ये, ते ठेवल्यानंतर काढायचा झाडू मारायचा, लादी पुसायची, कारण देवपूजा पण आज बाकी होती करायची. तर देवपूजेचा एक दोन रिक्वेस्ट आलेल्या की सॉरी कमेंट आलेल्या की देवपूजा कसं करता किंवा काय. तर एवढं काय मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे. आपलं नॉर्मल सगळे जशी करतात तशीच मी पण करते. आणि एवढे देव वगैरे पण आमच्याकडे नाही आहेत, पण जे आहेत त्याची आपण काय दररोज पूजा करतोच. तर चला म्हणलं ते पण दाखवीनच मी आता पुढं तुम्हाला. तर पहिल्यांदा मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेते. तर बेड पण दररोजच्या दररोज झाडायला लागतो, ही काहीसुद्धा सांगतात. आणि हा शेजारचा मुलगा आला आहे, तो त्याचं काय नसतं, तो एकटा त्याचा तो खेळत बसतो, त्याचं एवढं काय टेन्शन नसतं, फक्त खेळणी वगैरे काढतो आणि खेळत बसतो. तर तो खेळतोय तिकडं. मी बेड साफ करायला घेतला आहे, कारण बेडशीट तेच ठेवणार आहे, कारण दोन कालच टाकले हे, दोन दिवसापूर्वी मला वाटतं टाकलं आहे आणि चांगलं आहे, काय झालेलं नाही खराब, फक्त काही कचरा वगैरे सांडतात पोरं, त्याच्यामुळे काय खायला घेतलं की ते सांडतात. त्यामुळं मग आता बेडशीट मी झाडून परत तेच टाकणार आहे ना. आता बेडचं उशा ठेवल्या खाली आणि बेडवर ना भरपूर अशी धूळ येते, मग ती परत दररोजच्या दररोज पुसून घ्यावी लागते. ज्या भेगा आहेत, म्हणजे आपण बोलतो ना डिझाईन आहे, त्या डिझाईनमध्ये पण भरपूर धूळ बसते, तर ती पण व्यवस्थित पुसायला लागते. आणि जी मधली डिझाईन आहे ना तिथल्या व्यवस्थित निघतच नाही वरच्यावर पुसून, त्याला ब्रशनेच साफ करावी लागते. तर कधीतरी मी करते तीच डीप क्लिनिंगमध्ये साफ. आता फक्त पुसून घेतलं वरच्यावर. तर बेड पुसून घेतला आणि बेडशीट पण चांगलं झाडून घेतलं आणि जसं बोलले तसं तेच टाकणार होते. तर मला लहान पोरांचं गाल वडायला लय आवडतात आणि या पोराचं सारखं मी गाल वडत होते, कारण तसं गुबगुबीत आहेत गाल त्याचं. मला लय आवडतात लहान पोरांचं गाल वडायला आणि जास्त करून मी गालच वडत असते. तर ह्याचं पण तो आला ना की पहिलं त्याचं गालच वडते. तर बेडशीट वगैरे नीट ठेवलं, उशा वगैरे नीट बेड हे केलं आणि नंतर घेतला झाडू मारायला. तर झाडू आता पावसाळ्यात कसं जास्त धूळ वगैरे येत नाही, त्याच्यामुळे जास्त कचरा काय येत नाही, नाहीतर पायाने वगैरे भरपूर कचरा यायचा. पण पावसाळ्यात एवढं एक टेन्शन नसतं की धूळ वगैरे जास्त बाहेरनं वगैरे येत नाही पायाने म्हणा किंवा काय. तर इथं चपल्यांचं जे स्टँड आहे ते मी कालच व्यवस्थित ठेवलं आहे, सगळ्या चपल्या व्यवस्थित काढून सगळं तिथलं झाडून घेतलं आहे. तर या ठिकाणी काय होतं, मच्छर आप जिथं आपला जास्त पसारा हे असतो ना तिथं मच्छर जास्त बसतात आणि आता पावसाळ्यात जास्त मच्छर झालेत. तर इथलं माझं हेच असतं की तिथं खेळण्यांची फक्त एकच पिशवी आहे, तिथं चपल्यांचं स्टँड, खेळण्याची पिशवी आणि ह्याची गाडी आदिराची एवढंच असतं. तर इथं माझं काम असतं ते सगळं हलवून झाडून घ्यायचं, कारण तिथं मच्छर बसतात. मग मच्छर जसं घावतील तसं झाडून मारायचं एक एक, असं दररोजचं काम माझं ठरलेलं आहे. तिथं हलवायचं, कारण तिथं एक दोन मच्छर तरी असतातच असतात डेलीचे. जिथं आपण जास्त असं गिचमिटकाला किंवा जास्त पसारा असतो ना तिथं बघा नेहमी मच्छर त्याच ठिकाणी असतात त्या. मग तिथलं सगळं काढून व्यवस्थित ठेवायचं, हे सारखे हलवतात पोरं. मग ते व्यवस्थित ठेवलं तिथनं एक दोन तीन मच्छर निघतातच. मग ते पहिले मारायचे झाडूने, तिथलं झाडून घ्यायचं, परत कपाटाखालचं काढायचं. कपाटाखाली तर एवढं काय नाही, बॅट वगैरे हे तेच असतं जरा सामान. तरी मी बरंच त्यांची खेळणी कमी केलेत, गावाला नेलेत. आणि हे जे बघा इथं सायकल खेळायचं चाललंय. तर कपाटाखालनं पण झाडून घेते, कारण कपाटाखाली किंवा अशा ह्याच्या ठिकाणी कपडे आपण जिथं लावतो तिथंच जास्त मच्छर थांबतात. कधी पण बघायचं ते आपण कपडे वगैरे अडकवलेले असतात, ते हलवले की मच्छर निघतात. मग त्याच ठिकाणी जास्त कपडेच्या ह्याच्या ठिकाणी असतात मच्छर, कपाटाखाली असं ह्याच्याखाली बसवतात. मग ते सगळं झाडून घेतलं. तिकडं पण मच्छरा काय असले तर ते पण मारते मी. गुड नाईट रात्रभर आमचं चालूच असतं, तरी पण मच्छर कसे मरत नाहीत काय माहिती. चावत नाहीत बरं का रात्रीचे मच्छर, पण असतात मच्छर. सकाळ आपण उठलं ना, असं झाडायला लागलं ना की मच्छर दिसतातच. तर इथे बघा लगेच लादी पुसायला घेतली आणि दररोजचं हे काम आहे, हे कपाट पुसायचं, त्याच्यावरचं पण पुसून घ्यायचं आणि खालून सगळं पुसून घ्यायचं. आणि ह्यांना ना या कपाटावर अजिबात काय पसारा ठेवलेला आवडत नाही. आता तिथं आराध्याला सर्दी झाली म्हणून सर्दी खोकल्याचं तिथं औषध ठेवलं आहे आणि ह्यांचा टिफिन आहे, नाहीतर ते संध्याकाळी आले ना सगळं काढावं लागतं तिथनं, काहीच आवडत नाही त्यांना तिथं ठेवलेलं. तर इथं लगेच खिडकी पुसायचं हे डेलीचं काम आहे माझं. तर आराध्या ट्युशनवरून आली बघा. तर डेलीचं काम आहे इथं की हे खिडकी पुसायचं, कारण खिडकीतनं पण भरपूर धूळ यायची अगोदर. तर लगेच देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा बघा मी अशी करते. आता मला दोन कमेंट आलेल्या कशी करते म्हणून सांग म्हणून मी आता दाखवते. तर पहिलं आदल्या दिवशीचं जे हार फुलं वगैरे आपण वाहतो ते सगळं काढून घेते मी आणि खालीच टाकते, कारण ते नंतर मी पिशवीत भरते. तर हार वगैरे काढून घ्यायचं, त्याच्यानंतर अगरबत्ती लावतो ते आणि पंती इथं साईडलाच ड्रॉवर आहे त्याच्यामध्ये ठेवते. आणि जे पाणी ठेवतो आपण ग्लासमध्ये किंवा त्याच्या ह्याच्यामध्ये ते चेंज करते.
ते पाणी मी तुळशीला टाकते. आणि जे आपण कलश ठेवतो तांब्यामध्ये, तो माझं काय झालं, नारळ तो नासका म्हणजे खराब निघाला आणि तो भरपूर दिवस उगवत नव्हता, त्याच्यामुळे मी म्हणलं तर बघितलं तर तो खराब होता, त्याच्यामुळं चेंज करायचा आहे मला. तर बरेच दिवस झालं तो असा आपण बोलतो ना केसांचा नारळ, तसा काय मला भेटला नाही, त्यामुळे मी अजून ठेवला नाही, तर तो पण मी ठेवत असते. तर आता पहिलं काय करते, ते पाणी तुळशीला घालून घेते. ते काढल्यानंतर परत सगळं देव जे आहेत काय काय आहेत, फोटोकॉपी किंवा दुसरे गणपतीचा कृष्णाचा वगैरे जी मूर्ती आहे ते काढून घेते. ते ते मूर्ती वगैरे घरात नेते आणि ज्या कॉपी वगैरे असतात त्या साईडला तिथं स्टूलवर किंवा कशावर ठेवते. आणि जे वस्त्र आपण अंतरलेलं असतं त्याच्यावर अगरबत्तीची घाण हे ते पडलेलं असतं, ते वस्त्र तसंच काढते. त्याच्यानंतर मंदिर साफ करून घेते दुसऱ्या कपड्यानं, तेच पुसून घेते, म्हणजे साफ म्हणजे पुसून करू पुसून घेते. आणि जे अगरबत्तीचा वगैरे कचरा सांडलेला असतो ते सगळं व्यवस्थित असं पुसून घेते. तर मंदिर वगैरे पुसून मग परत दुसरं वस्त्र जे धुतलेलं असतं ते अंथरते. तर बा साईटून अगरबत्तीचा वगैरे उडलेला असतो कचरा आहे ते ते सगळं व्यवस्थित पुसून घेते. नंतर दुसरं वस्त्र हातरते. तर त्याच्यानंतर ना एक कपडा ओला करून घेते, म्हणजे देवासाठीचा तो सेपरेटच येतो. कपडा ओला करून घेते थोडासा आणि त्याने फ्रेम पुसते, ज्या आहेत देवाच्या फोटो आपण फ्रेम बोलतो त्या पुसून घेते, कारण त्याला कसं पाणी वगैरे लागलं तर लवकर खराब होतात, त्याच्यामुळं मग ओल्या कपड्यानंच पुसून घेते. पण हळदी कुंकू वगैरे आपण लावलेलं असतं ते काय लगेच निघत नाही, त्यामुळं ओल्या कपड्यानं पुसून घेते. एक आहे शंकर पार्वती गणपती त्यांचं जे मोठं फ्रेम आहे ती एक आहे, एक मांढरदेवीच्या काळूबाईची एक फ्रेम आहे बघा ही वाली, आणि एक महालक्ष्मीची आपली लक्ष्मी माता त्याची आहे. तर तीन अशा आहेत छोट्या छोट्या, मग त्या ओल्या कपड्यानं पुसून घेते. आणि बाकीचं जे आहे गणपती कृष्ण आणि जे कासवाचं आहे माझ्याकडे काचेचं, ते मी मागे सांगितलेलं की ते मला भेटलेलं संगीत खुर्चीमध्ये माझा आलेला पहिला नंबर, त्याच्यामध्ये मला ते गिफ्ट भेटलेलं. तर ते मी ग कासव कसं ते ठेवतात मंदिरात, त्यामुळं मी ते ठेवते मंदिरात. ठेवतात का नाही आता ही काचेची वस्तू हे काय मला माहीत नाही, पण मी ठेवते, मला मिळाले त्यामुळे इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा मी मंदिरात ठेवते आणि त्याची पूजा करते असं. तर त्याची मी काय करते, ते आतमध्येच धुवून सगळं आणते किचनमधूनच. जर पितांबरीनं वगैरे घासायचं असेल, दररोज नाही घासत पण घासते, तर ते घासून वगैरे मग आणते धुवून वगैरे आणि ते मांडते व्यवस्थित असं. त्याच्यानंतर जे ग्लास असतो आपण पाणी भरून ठेवतो देवाचा, तो ग्लास धुवून वगैरे स ताज्या पाण्याने भरून ठेवते. मी शक्यतो काय करते, देवपूजा करताना ताजंच पाणी वापरते. ताजं म्हणजे कसं, आपण आता आमच्या इकडे कसं मोटर लावल्यानंतर लगेच पाणी येतं, भरलेलं वगैरे तसं नाही. जर सकाळी भरलेलं असेल ना आंघोळ केल्यानंतर हंड्यात वगैरे तर तेच यूज करते, नाहीतर मग लगेच नळाला मोटर चालू केल्यानंतर जे पाणी येतं ते मी भरते. जे आपण कलश वगैरे भरून ठेवतो त्याच्यात पण मी तेच ताजं पाणी वापरते आणि देवपूजेसाठी सुद्धा ताजंच पाणी वापरते. तर असं काही रूल वगैरे नाही आहे, पण मी तसं करते.
तर बघा तो छोटा ग्लास जो असतो त्याच्यात भरून तो ठेवते. त्यानंतर जे मी कासवाचं बोलले, कासव ठेवण्यासाठी एक छोटीशी प्लेट आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवते. म्हणजे पाण्यात किंवा तांदळात कासव ठेवतात असं मला ऐकलं आहे किंवा वाचलं आहे मी. तर मी पाण्यात ठेवते, मग पाणी थोडंसं त्याच्यामध्ये ओतते आणि सगळं व्यवस्थित लावून घेऊन मग सगळ्यांना हळदी कुंकू लावते. तर सगळ्यांना हळदी कुंकूच लावते मी. मला तर माहीत नाही एवढं कोणत्या देवांना काय काय लावतात ते, पण सगळ्या जेवढे आहेत ना देव त्यांना मी हळदी कुंकू लावते बोटाने आणि त्याच्यानंतर मग स्वतःला लावते. तर कमेंटमध्ये असं सांगितलं होतं, दोन एक दोन कमेंट आलेल्या, तर त्याच्यामध्ये आलेलं की आपल्या गळ्याला पण लावायचं म्हणून जे काय लावतो आपण हळदी कुंकू ते. तर मग मी आज पण ते लावलं तसं, गळ्याला पण लावलं. पूजा करताना बोलतात की आपण जेव्हा कपाळाला लावतो तेव्हा गळ्याला पण लावायचं, मग गळ्याला पण लावलं मी, बघा इथे लावते. तर आमच्याकडे कसं आहे, तर हार मी डेलीचा महिन्याची महिन्याला पैसे देतो. दररोज जे हारवाले असतात ना ते घराला म्हणजे सॉरी बाहेर आणून देतात हार, पिशवी अडकवून जातात बाहेर. तर आज शनिवार असला ना की असं असतं, तर शनिवारचे दोन हार देतात, ते म्हणजे रविवारचा एक आणि शनिवारचा एक, असे दोन हार देतात. पण रविवारी हार नाही देत, मग एक शनिवारी घालायचा एक रविवारी. पण आता पावसामुळं कसं फुलं वगैरे ओली झालेली असतात आणि खराब होतं, त्यामुळं मी काय करते दोन्ही हारचा यूज करते. तर आज शनिवारच आहे, मग छोटा एक मोठा हार असे दोन हार देतात. मग छोटा हार जो असतो ना तो एक मी फोटोला घालते, जी फोटोकॉपी आहे शंकर पार्वती गणपती यांची, तर त्यांना एक हार घालते आणि जो मोठा हार असतो तो देवाऱ्याला घालते. आणि रेग्युलरचा एक जो हार येतो दहा रुपयाला एक हार असतो, म्हणजे ठरलेला, महिन्याला तीनशे रुपये देतो आणि थोडीशी फुलं देतात ती. तर मोठा हारच दर दररोज येत असतो, कधी कधी फुलांचे आहे ना मग कधी कधी छोटा हार येतो, नाहीतर भरपूर मोठा हार असतो. तर मोठा हार मी लावला मंदिराला, तर दररोज मी एक हार असतो तेव्हा मंदिरालाच लावते आणि जे फुलं असतात वाहण्यासाठी मग ती सगळ्या देवांना वाहते, अशी करते. तर अशी नॉर्मल साधी आपली देवपूजा असते. तर त्याच्यानंतर बघा मग नेहमीप्रमाणे अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा. तर काही जण काय म्हणतात दिवा लावल्याशिवाय म्हणतं की प कुठल्या गोष्टीची दीप प्रज्वलनाला सुरुवात होते, तर तसं पण असतं. पण कसं इथे मला छोटंसं मंदिर आहे, त्याच्यामुळं दिवा लावून ठेवून मग तिथं बाकीचं फुलं म्हणा किंवा हार म्हणा घालता येत नाही, आपल्याला भाजायची शक्यता असते. त्यामुळे मी काय करते नंतरच लास्टला दिवा लावते आणि अगरबत्ती लावते. तर देवपूजा तर झालेली आहे, त्याच्यानंतर आता दिवा लावून घेते आणि अगरबत्ती लावून घेते. आणि दिवा वगैरे लावल्यानंतर मग आपला पाया वगैरे पडायचा आणि का एक अगरबत्ती तुळशीला लावते. तर तुळस माझी इकडच्या साईडला आहे, त्यामुळे तुळशीला मग बाहेरच्या सा बाहेर एक अगरबत्ती लावते. तर काही जण म्हणतात की तुळशीमध्ये अगरबत्ती लावत नाहीत, वेगळं स्टँड त्याच्या शेजारी ठेवायचं असतं आणि त्याच्यामध्ये लावायची असते अगरबत्ती. तर हे मला मी ऐकलं, एक जण जणांनी मला सांगितलं आहे, पण कसं आहे आपल्याला तुळसच व्यवस्थित ठेवायला जागा नाही आहे आणि परत स्टँड वगैरे ते कुठे ठेवणार असं आहे, त्याच्यामुळे मी तुळशीमध्येच लावते.
अगरबत्ती. तर मला कमेंट करून सांगा नक्की तुळशीमध्ये अगरबत्ती लावतात की नाही, काही साईडला लावायची असते, मला नक्की सांगा. तर अशी माझी साधी आणि सोपी आपली द सगळेजण जशी करतात तशीच पूजा असते, काही वेगळी नसते. तर ही बघा आजची देवपूजा अशीच असते दररोज. दररोज आमचा हार डेलीचा असतोच आणि फुलं पण असतात. तर आपली साधी सुधी आणि छोट्याशा मंदिरातली छोटीशी आपली पूजा आजची. तर त्याच्यानंतर जे खाली मी हार कालचा जो शिळा असतो तो खाली टाकलेला असतो, फुलं, नंतर ते वस्त्र, त्या वस्त्रामध्ये ते हा जे आपण अगरबत्ती लावतो त्याचं ते सांडलेलं असतं, मग ते त्या पिशवीतच टाकते मी. त्यानंतर हार वगैरे सगळं फुलं जे काय असतं पाकळ्या खाली पडलेल्या सगळं वेचून एका पिशवीत टाकते. जो जी हाराला पिशवी आलेली असते ना, हार काढल्यानंतर पिशवी मोकळी होती, त्याच पिशवीत हा हार टाकते, म्हणजे डेलीचं डेली होऊन जातं. तर ह्या पिशवीमध्ये हार भरून तो सेपरेटच मी ठेवते, कचऱ्यामध्ये नाही टाकत. तर बघा आपण जो हार आपला शिळा राहिलेला किंवा आदल्या दिवशीचा असतो तो सगळेजण म्हणतात देवाचं काय पण असू दे पाण्यात सोडायचं किंवा पाण्यात टाकायचं असतं. तर कसं आहे माहिती आहे का, इथं पण पाण्यात काय टाकून देत नाही. आधी तर इथं इथली माणसं, इथं आहे एक तलाव, तिथं टाकून देत नाहीत. आणि तिथं एक साईडला अशी जागा बनवली, तिथे हार वगैरे आपण टाकू शकतो. तिथं जरी आपण हार वगैरे नेऊन टाकले ना तर तेच हार कचरावाले उचलतात आणि कचरा कुंडीत टाकतात, असं असतं. तर असंच आहे आता इकडं, म्हणजे जे आपण एका साईडला कुठेतरी ठेवतो किंवा सेपरेट हार जरी हा देवाचा वगैरे ठेवला तरी तो लास्टला ना कचऱ्याच्या ह्याच्यामध्येच जातो. जरी आपण नाही टाकला तरी पुढं जाऊन ना तो कचऱ्याच्याच ह्याच्यात जातो, असं होतं. आणि जे पाण्यात टाकतात ना त्यांचं पण कसं, मला तर म्हणजे हे वाटतं की पाणी पण किती दूषित होत असेल ना, ते आपण हार वगैरे टाकतो तर पाणी किती दूषित होत असेल, त्याच्यातले मासे वगैरे असतात. किंवा आपण तलाव म्हणू, तर आमच्या इथे तलाव आहे, त्या तलावात काय भरपूर जण असे नजर चुकवून वगैरे असे काय काय देवाचं साहित्य टाकतात त्याच्यामध्ये, मग ते पाणी किती दूषित होतं आणि त्याच्यात मासे वगैरे काय काय असतं. तर हे एक मला म्हणजे कळत नाही काय की आपण बोलतो की देवाचं काय असेल तर पाण्यात सोडायचं, गावच्या ठिकाणी म्हणजे चालून जातं, पण इकडे कसं टाकून पण देत नाहीत आणि टाकायचा पण मोठा प्रश्न असतो की कुठे टाकायचं. बघा सुट्टी असल्यावर मग असं काम आपलं हळूहळू चाललेलं असतं. आणि मेन पॉईंट मला डब्बा नसतो बनवायचा शनिवारचा, ते काय टिफिन नेत नाहीत त्याच्यामुळे, आणि मुलांची बी स्कूल नसते त्यामुळे मी let उठते आणि मग सगळी कामं उशिरा उशिरा आणि आरामात चाललेले असतात, काही घाई वगैरे नसते. तर आम्ही आम्ही तिघंच असतो जेवायला, त्याच्यामुळे काही जरी केलं आमच्या तिघांसाठी तरी होऊन जातं. तर आता मी नाश्त्याची भांडी वगैरे होती त्याची घासत होते, सगळं किचन आवरत होते, कारण नाश्ता वगैरे केलेला सगळं पे पसारा पडलेला किचनवर तसाच, मग आता तो आवरायला घेतला. आणि ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी नेमकं माझं काम लवकर आवरतं, आणि ज्या दिवशी स्कूल वगैरे असते तेव्हा किती पण काम फास्ट करा, किती पण कामं करा, तरी पण काम काय उरकतच नाही दोन वाजल्याशिवाय किंवा एक वाजल्याशिवाय असं होतं.
आणि शनिवार रविवार असेल ना, ज्या दिवशी आरामात उठतो आपण, लेट उठतो आणि आरामात काम करतो, तेव्हा लवकर काम होतं, असं होतं. तर जेव्हा जेवणाचं काय टेन्शन नव्हतं, काहीतरी बन भात वगैरे बनवला तरी चालतो. शनिवारचं असंच असतं, टिफिन अजिबात नेत नाही ते, त्यामुळे आम्हाला टिफिनचं मला टेन्शन नसतं. तर नाश्त्याला बनवलेले पोहे आणि हे आदिरासाठी ठेवले होते, कारण तो दूध पिऊन गेलेला ट्युशनला, तर म्हटलं आल्यानंतर खाईल, मग त्याच्यासाठी ठेवले होते. तर तो नाही बोलला खाणार मी, तर त्याला चारलं तरच तो खाणार, नाहीतर खात नाही असं आहे. तर मग मी किचन वगैरे क्लीन करून घेते, कारण स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नसल्यामुळं नंतर किचन वगैरे जास्त खराब होत नाही, फक्त भात वगैरे केला तरी होऊन जातं. त्यामुळं नाश्त्याचं वगैरे झालं की लगेच मी गॅस वगैरे पुसून घेते, किचन पुसून घेते आणि जी नाश्त्याची भांडी आहेत ती घासून घेते. आणि रेग्युलरचं कसं सतरा पदार्थ बनवायला लागतात, त्यामुळे एवढी भांडी पण साचतात, पूर्ण बेसिंग भरतं शाळा वगैरे असल्यानंतर, स्कूल ह्यांचा टिफिन वगैरे असल्यानंतर. आणि सुट्टी दिवशी असा थोडासा चेंज असतो रुटीनमध्ये. तर किचन वगैरे पुसून घेतल्यानंतर जी नाश्त्याची भांडी असतात ती घासते आणि नंतर मग कपडे वगैरे धुते. तर कपडे आता मी भिजत घातलेले आहेत, आता पहिली भांडी घासून घेतली. आणि सुट्टीच्या वेळेस कपडे पण जास्त असतात, स्कूलची कपडे, इतर कपडे, असे एक्स्ट्राचे कपडे असतात. शनिवार रविवार दोन दिवस जास्त कपडे धुवावे लागतात. तर ह्या दोघांचं इथं काय चाललंय बघा.
बघ आणि उठतंय का बघ.
बास किती साबण थापायचं चाललंय.
थांब, आम्हाला लय करायचं.
तरी बघा इथं मी बॉटल कशा साफ करते आतून. आठवड्यातून एकदा तरी साफ करायच्या, दररोज तर करायच्याच करायच्या जेव्हा आपण, पण एकदा डीप क्लीन म्हणतो ना आपण, त्या अशा आठवड्यातून एकदा करायच्या मी करते. तर ही यांची आहे, जिमला जातात त्यांची ती बॉटल, तर दोन्ही पण स्टीलच्याच आहेत. एक आराध्याची आहे, स्कूलला नेते ती. तर हा बघा असा माझ्याकडे बॉटल साफ करायचा डीमार्टमध्ये वगैरे हे ब्रश मिळतो, पण त्याचा काय उपयोग नाही, त्याने व्यवस्थित घासताच येत नाही बॉटल. तर मग मी काय करते, जो आपला काथ्या असतो ना, त्याला काथ्याला थोडासा साबण लावून तो आतमध्ये टाकते बॉटलमध्ये. आणि त्याच्यानंतर जो हा ब्रश आहे बॉटल साफ करायचा, त्यानं आतमध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित असं घासून घेते. तर दोन्ही पण बाटल्या मी स्टीलच्याच घेतल्यात. आता आराध्याला सुद्धा मी बॉटल ही स्टीलचीच घेतली. आणि स्टीलच्या बॉटल कशा स्वच्छ धुता येतात आणि मस्त वापरायला पण युजफुल, खूप छान असतात. आणि शक्यतो बॉटल आहे ना मोठ्या तोंडाची, म्हणजे जे मोठ्या ह्याची घ्यायची. बॉटल कशा लहान मुलांना आपण स्प्रेच्या वगैरे त्या ओढायच्या वगैरे घेतो, ते व्यवस्थित साफ करता येत नाहीत. आणि किती पण आपण पाणी चांगलं प्या, काय पण करा, पण ना त्या पाण्याच्या आतमध्ये घाण थोडं असा थर म्हणतो ना आपण, तो बसतो. आणि बघा हे बघा हे काळं निघालंय झाकण मी घासलं ना आता बॉटलचं, तर या पद्धतीने असा थर ना बॉटलमध्ये पण जमा होतो. त्याच्यामुळे ना बॉटल अशा वरच्यावर आपण घासायच्या आणि शक्यतो बॉटल मोठ्या तोंडाच्याच घ्यायच्या, म्हणजे आपल्याला आतून व्यवस्थित स्वच्छ करता येतात. आणि त्या पाईपच्या वगैरे बॉटल असतात ना, ते पाईप वगैरे आपल्याला स्वच्छ करता येत नाही व्यवस्थित असं. त्यामुळे मी आराध्याला सुद्धा आता स्टीलचीच बॉटल घेतली. ती बघा तिथे साईडला आराध्याची बॉटल आहे आणि ती पण अशीच मी स्वच्छ करते, काथ्याने आतून सगळी व्यवस्थित घासून घेते आणि त्याने छान होते स्वच्छ. आणि त्याचप्रमाणे आपण झाकणंसुद्धा व्यवस्थित साफ करायची, कारण झाकणासुद्धा आतून आतल्या साईडून ना जे खाचा असतात ना त्यातून असं घाण साचून बसते, त्यामुळे ते पण व्यवस्थित अशा क्लीन करून घ्यायचे. तर आठवड्यातून एकदा ह्या बॉटल डीप क्लीन अशा करायच्याच करायच्या, कारण आतमध्ये भरपूर थर बसतो आणि यामुळे ना आपण किंवा मुलं आजारी पडू शकतात आणि शंभर टक्के पडतात, कारण ह्यांना पण एकदा तसा त्रास झालेला त्याच्यामुळे बॉटलच्या पाण्यामुळे. कारण ते बॉटलला जिमला नेतात ना, त्याच्यामध्ये ते क कसली तरी पावडर असते बघा ती एनर्जीची, ते टाकून नेतात ना, तर त्याच्यामुळे ना काय झालेलं, आपण काय करतो बॉटल फक्त पाणी टाकून अशा खळखळून अशा हे करून घेतो आणि ठेवून देतो. पण असं न करता आपण काथ्यानं वगैरे स्वच्छ केल्या पाहिजेत, त्याचा थर जमा होतो आणि त्याच्यानंच आपण पाणी पिऊन पिऊन ना आपल्याला म्हणजे आजार पण पडू शकतं. तर ह्यांना पण असंच झालं, घसा वगैरे जाम होतो आपला, त्यामुळे अशा बॉटल स्वच्छ करायच्या. आणि शोधून शोधून दमलो पण सापडला नाही, पण आज सापडला तो म्हणजे रेनकोट आराध्याचा. भांड्याचा साबण मी वरती काढायला गेले आणि पिशवीमध्ये सहज लक्ष गेलं तर त्याच्यामध्ये होता रेनकोट. तर फायनली आराध्याचा रेनकोट मिळाला आहे ना. आता ती म्हणते मला नवीन रेनकोट पाहिजे, मला हा जुनावाला नको आहे. तर बघा आता कशी गंमत आहे. हे पिल्लू लय हुशार आहे, स्वच्छ धू म्हणतोय. धू म्हणजे स्वच्छ वाटेल की नाही. पिल्ल्या बसल तो, असू दे हाच आराध्या.
मी
बघ चांगला आहे, त्याला काहीच झालेलं नाही.
तुटले का बघ, काय तुटले का बघ,
हा मग आधी तुझा देशील दीदीला, तुला हा घालूया आणि दीदीचा तुल दीदीचा तुला घालूया आणि तुझा दीदीला देऊया.
हा हा हे मुलगीच आई आहे.
तसं काय नसतं.
हा दे, हे मला दे.
हा ठीक आहे मग.
तू माझ नवीन वाला तुला घे, मला छत्री वाला घ्यायची आहे ना.
तर एक वाजून गेले, एक वाजून दहा मिनिटं झालेत आणि काम झालंय सगळं. कपडे मशीनला लावलेत, कम्फर्ट टाकायचंय त्याच्यात. तर एक मिनिट स्टॉप केलं, थोडंसं कम्फर्ट टाकायचंय. आणि आता दाखवते तुम्हाला काय काय बनवलंय. अजून काम पेंडिंग आहे थोडंसं, कपडे सुकत घालायचे वगैरे, जेवायचंय. तर मी केस वगैरे काय घरी असल्या एवढं विंचरत नाही, असाच उतारा असतो माझा. कमेंट आलेली एक की पूजा करताना असं गळ्याला, एक नाही दोन ते दोन कमेंट आलेल्या, मागं पण एक आलेली की पूजा करताना गळ्याला पण असा हे लावायचा म्हणून. तर आता ते पण लावलंय. तर चला दाखवते आता काय केलंय.
तर आज मी बनवलं की अंडा राईस, कारण रात्री अंड्याचं कालवण बनवलेलं त्याच्यामुळे अंड्याचं कालवण आणि थोडासा भात शिल्लक होता, तर त्याच्यामुळं मग मी अंडा राईसच बनवला. म्हटलं की ही दोघं पण खातील, यांना पण आवडतो दोघांना, आणि त्यासाठी कोशिंबीर करायला पाहिजे. कोशिंबीर केली ना तरच ते दोघं याच्याबरोबर खातात. तर इकडे अंडा राईस करून झाला. इथे मेथी रात्री भिजत घातलेल्या मेथ्या, तर मेथी आणि कढीपत्ता पाण्यामध्ये चांगलं उकळून घेतलं आहे. ते सिरम म्हणजे जे ते पाणी आहे ते लावायचं आहे मला डोक्याला, त्याच्यामुळं, कारण भरपूर दिवस झालं हेअर केअर काहीच केलेले नाही आहे त्याच्यामुळं. आणि कोशिंबिरीला कांदा वगैरे सगळं चिरून ठेवलं आहे. दही नव्हतं त्याच्यामुळं दही आणायचं होतं. आणि इकडे मशीन चालू आहे, त्याच्यामध्ये कम्फर्ट टाकून घेते, कारण मशीनचं बटन मी बंद करून ठेवलेलं कम्फर्ट टाकण्यासाठी. तर पावसाळ्यात बरं पडतं कम्फर्ट कपड्यांना, म्हणजे वास वगैरे काही येत नाही.
तर बघा आजची कपडे एवढी धुतलेत, भयंकर कपडे साचतात. आणि आता घेतोय आम्ही जेवायला. इथं कोशिंबीर तयार आहे, दही नव्हतं त्याच्यामुळं कोशिंबीरीला आता घेऊन आले मी. तर कोशिंबीर तयार, इथं भात, बिर्याणी, अंडा राईस तयार.
तर जेवण झालं आणि त्याच्यानंतर लगेच मी ते सिरम लावायला घेतलं केसांना. तर माझ्याकडे स्प्रे बॉटल होती पण ती सापडतच नव्हती. या दोघांना ना कुठं पण टाकतात काय पण, मग ती सापडली नाही, त्याच्यामुळे मी चमच्याने सगळीकडं डोक्यामध्ये हे केलं आणि मस्त असं मसाज करून घेतला. जसं जसं टाकत नाही तसं तसं मसाज करत नेला आणि मस्त असं ते पाणी लावून घेतलं. आणि बरंचसं शिल्लक राहिले ते अजून आता एक दोन वेळा तरी यूज होईल, ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तर सिरम लावल्यानंतर लगेच मी या दोघांचा अभ्यास करायला घेतला आणि संडेचं इकडं तिकडं जाणं होतं कधी कधी, त्यामुळे होमवर्क राहून देतो, त्यामुळे मग मी आजच कंप्लीट करून घेते आणि त्याच्यानंतर होमवर्क कंप्लीट झाल्यानंतर आम्ही झोपतो. तर असं असतं आमचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.